श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आज भारतीय सौर दिनांक 16 पौष 1945, दिनांक 6 जानेवारी 2024. आज श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची पुण्यतिथी. आज आपण श्री महाराज यांची माहिती शब्द श्रीराम या नावाने पाहणार आहोत. श्री महाराज यांचे नाव ऐकले की सर्वप्रथम आपल्या डोळ्यासमोर साक्षात श्रीराम उभे राहतात. महाराजांनी आपलं सारे आयुष्य राम भक्तीत आणि रामनाम प्रसारातच घालवलं. जणू काही रामच त्यांच्या रूपाने आपली माहिती त्यांच्या मुखातून सर्वांना सांगत होते असे मला स्वतःला वाटते. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. श्रीरामाला साष्टांग दंडवत करून आपण आता शब्द श्रीराम या नावाने असलेल्या मालिकेची सुरुवात करीत आहोत. या मालिकेचा आजचा पहिला भाग. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात महाराष्ट्रात जे संत होऊन गेले त्यांच्यापैकी एक म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य तथा गोंदवलेकर महाराज. रावजी लिंगोपंत कुलकर्णी व गीताबाई रावजी कुलकर्णी या दाम्पत्याच्या पोटी श्री महाराजांचा जन्म माघशुद्ध द्वादशी शके 1766 19 फेब्रुवारी 1845 बुधवारी सकाळी 9:30च्या सुमारास गोंदवले बुद्रुक या गावी झाला. हे गाव सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात असून सातारा पंढरपूर मार्गावर साताऱ्यापासून 40 मैल लांब आहे. त्यांचे पूर्वज सदाचार संपन्न आणि लौकिकमान होते. श्री महाराजांचे मूळ नाव गणेश रावजी घोगरदरे. गणेश जरी त्यांचे नाव असले तरी आजी आजोबा गणपती या नावाने तर आई वडील गणू या नावाने, गावचे लोक गणू बुवा म्हणत.
श्री महाराजांचे गुरु श्री तुकामाई त्यांना माझा बाळ या नावाने हाक मारीत. सर्व शिष्यमंडळी महाराज म्हणत. उत्तर भारतातील मंडळी त्यांना दख्खन के महाराज असे म्हणत. महाराज मात्र ब्रह्मचैतन्य बुवा रामदासी अशी आपली सही करीत. स्मरणशक्ती, चलाक बुद्धी, निर्भय वृत्ती, राम नावाची आवड, एकांतप्रियता, पुढारीपणा या गोष्टी श्री महाराजांमध्ये लहानपणापासूनच होत्या. लहानपणीच 9 वर्षाचे असताना गुरुच्या शोधार्थ घर सोडून ते कोल्हापूरला गेले. परंतु त्यांना तिथून घरी परत आणून वडिलांनी वयाच्या 11 वर्षी सरस्वती नावाच्या मुलीशी लग्न लावून दिले. पण त्यांचे प्रपंचात मन रोमलेच नाही. परत एकदा गुरुच्या शोधार्थ ते घर सोडून निघून गेले. त्यावेळी त्यांनी अनेक सत्पुरुषांच्या भेटी घेतल्या. त्यांच्या मनाचे समाधान कशाने झाले नाही. खूप काही प्रश्न विचारले, पण त्यांचे समाधान झालेच नाही. उत्तर भारतात ते खूप फिरले आणि या भेटीतच रामदास स्वामीच्या परंपरेतील एक सत्पुरुष श्री रामकृष्ण हे महाराजांना भेटले. त्यांनी नांदेडजवळ असलेल्या एहळेगाव येथील श्री तुकाराम चैतन्य महाराज यांच्याकडे जाण्याचा सल्ला दिला. श्री रामकृष्ण यांनी दिलेल्या सल्ल्यानुसार महाराज तुकाराम चैतन्य यांच्याकडे गेले. त्या ठिकाणी त्यांनी एक निष्ठेने सेवा केली आणि ते देहबुद्धी विरहित व पूर्ण ज्ञानी झाले. त्यावेळी तुकाराम चैतन्य महाराज यांनी त्यांचे ब्रह्मचैतन्य असे नाव ठेवले आणि त्यांना अशी आज्ञा केली की बाळा, संसारात राहूनच तू लोकांना भक्ती मार्गाला लाव. सद्गुरूच्या आज्ञेप्रमाणे महाराजांनी हजारो लोकांना रामभक्तीकडे वळवलं. महाराजांचे शिष्य विशेषतः मध्यमवर्गीय असून महाराष्ट्र, कर्नाटकात बहुसंख्य शिष्य आहेत. उत्तर हिंदुस्थानातही काही शिष्य आहेत. त्यांनी आपल्या घरी आणि अनेक ठिकाणी रामाचे देवळे भरून उपासनेचे केंद्र निर्माण केले. थोरले राम मंदिर गोंदवले हे महाराजांनी स्थापन केलेले पहिले राम मंदिर, ज्याची स्थापना 1891 ते 92 या कालावधीत झाले. थोरले राम मंदिर या मंदिरातच महाराजांचे वास्तव्य झाले. या मंदिरात काशी विश्वनाथ मंदिर आहे. श्री महाराजांचे शेषघर आहे. या मंदिरातील मारुतीची मूर्ती श्री महाराजांनी स्वहस्ते बनवून स्थापना केली. महाराजांनी जवळजवळ 35 मंदिराची स्थापना केली. श्री महाराजांनी अनेकांना व्यसने, दुराचरण, दुराभिमान, संसार चिंता यापासून सोडवले.
कौटुंबिक कलह मिटून संसार सुखाचे केले. व्यक्तिगत उपदेश, प्रवचन, भजन, कीर्तन यांचा उपयोग करून त्यांनी लोकाला समजावून सांगितले. नामजप, भजन सप्ताह, तीर्थयात्रा करून प्रापंचिकांना परमार्थांना लावले. नामस्मरण हे सर्वश्रेष्ठ साधन आहे असे त्यांनी कळकळीने व बुद्धीला पटेल अशा पद्धतीने सर्वांना सांगितले. महाराज स्वतः छान कविता रचत असत. त्यांना कवितेची फार आवड होती. दुसऱ्यांनी केलेल्या कवितांचा मोठ्या रसिकतेने आस्वाद घेत असत. भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव होऊन अनुसंधानात जर जीवनातील प्रत्येक क्षण कसा घालवता येईल हे समजणे फार अवघड असल्याने श्री महाराजांनी रामरायाला गोंदवल्यास आणून उभा केला व त्या रामावर इतके प्रेम केले की ज्यावेळी श्री महाराज नैमिषारण्यात जाण्यास निघाले त्यावेळी रामाच्या डोळ्यातून खरोखर अश्रू राहिले. जो कोणी त्यांच्याकडे येईल त्याला मोठ्या प्रमाणे सांगत, अरे माझ्या रामाला एकदा डोळे भरून बघा रे आणि नंतर घरी जा, असे ते सर्वांना सांगायचे. प्रथम रामाला नमस्कार करून यावे आणि नंतर इतरांना नमस्कार करावा हेही आवर्जून ते सर्वांना सांगायचे. प्रत्येक माणसाच्या पाठीवरून हात फिरवत महाराज त्याला सांगत, बाळ, परमेश्वराने प्रपंचामध्ये ज्या परिस्थितीत आपल्याला ठेवले आहे तिच्यामध्ये समाधान मानावे आणि त्याच्या नामाला कधी विसरू नये. जो नाम घेतो ना त्याच्या मागे राम उभा राहतो. नाम घेणाऱ्याचे राम कल्याण करतो. आणि हे माझे सांगणे ना शेवटपर्यंत तुम्ही विसरू नका. भगवंताच्या नामाची थोरवी गाता गाता त्यांच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण गेला. नामाचे महत्त्व सांगायला, गायन करायलाच महाराज जन्माला आले. श्री महाराजांनी जन्म जर काया वाचा मनाने जगात नामाशिवाय दुसरे काही सत्य मानलेच नाही. शेवटच्या क्षणी नामाचे महत्त्व सांगितले आणि मार्गशीर्ष वद्य दशमी शके 1835 दिनांक 22/12/1913 या दिवशी गोंदवले या ठिकाणी त्यांनी आपला देह ठेवला. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आज आपण इथेच थांबत आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा.